आता दाजी परत आले, दाजी मिळाले, दाजी सापडले. हाय भावांनो, कशा सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. आता तुम्ही ओळखलंच असेल हे घर, हे घर म्हणजे <laughs> माझंच घर आहे आणि मी माझ्या घरी परत आली. आईच्या घरी गेली होती 8-10 दिवस, कारण की तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे आधीच्या ब्लॉगमध्ये की दाजी बाहेरगावला गेले, आम्हाला पैसे वगैरे काही पाठवले नाही, फोन उचलत नाही, फोन करत नाही, काहीच नाही. आणि त्यामुळे मग माझा पण खूप मोठा मोठा खूपच मोठा गैरसमज झाला होता, खूपच विचित्र गैरसमज झाला होता. त्यामुळे मला खूप राग आला होता आणि मी आईच्या घरी निघून गेली, कारण की 8-10 दिवस आम्ही घरी वाट बघितली, दाजीने फोन वगैरे काही केला नाही, पैसे वगैरे काही पाठवले नाही, फोन पण उचलत नव्हते. आणि प्रत्येक वेळेस फोन कसा आहे ना, एखादा नंबर कसं ब्लॉकवर टाकल्यानंतर मग तो नेहमी नेहमी सांगते की बुवा कवर क्षेत्राच्या बाहेर आहे वगैरे वगैरे, असंच दाजीला फोन लावला की असंच ऐकायला येत होतं, कवर क्षेत्राच्या बाहेर आहे, कवर क्षेत्राच्या बाहेर आहे. त्यामुळे मग माझ्या डोक्यामध्ये विचित्र विचित्र विचार येत होते. मग नंतर मी आईच्या घरी निघून गेले मुलांना घेऊन, घराला कुलूप वगैरे लावून. पण एक चावी दाजींकडे असते आणि एक माझ्याकडे असते. त्यानंतर दाजी घरी आले. घरी आले तर दाजी खूप बिमार पडले होते. तरी दाजींनी फोन लावला होता, पण मी दाजीचा फोन काही उचलला नाही, राग राग ना काही नाही, आईच्याच घरी होती. त्यानंतर मग दाजींनी सविस्तर माझ्या भावाला समजावून सांगितलं सर्वांना, कारण की दाजी माहीत आहे का, मी दाजीला कधीच बाहेर गावाला कामाला जाऊ देत नाही, कधीच जाऊ देत नाही. आणि यावेळेस दाजी मित्रांसोबत मला सांगत होती की आम्ही जवळच एका खेड्यावरती कामाला चाललो, अंगावर काम घेतलेलं आहे, थोडंफार तर म्हटलं जात असतील. मग दाजी गेले, म्हणत 2 दिवसात येऊ, पण दाजींनी हे काही सांगितलं नाही, कारण की दाजी गेले होते UPला, म्हणजे UP म्हटलं म्हणजे दाजी UPला गेले होते. आणि UPला गेले तर दाजीने मला काही सांगितले नाही, माझ्याशी खोटं बोलले की मी खेड्यागावावरती चाललो म्हणून, जवळच एका खेड्यागावावर कामाला चाललो म्हणून हे खोटं बोलले, कारण की दाजीला माहीत आहे मी कधीच बाहेरगावाला कामाला जाऊ देत नाही, मला भीती वाटते खूप. तर त्यामुळे UPला गेले. आणि UPला गेल्यानंतर माहिती आहे का, तिकडं पाऊस, बापरे बाप, खूप पाऊस. दाजी सांगत होते खूप पाऊस होता आणि पावसामुळे दाजीचा मोबाईलसुद्धा वरतून काम करता करता ते त्यांचं काय असते ना, ते दोरीचा झोका वगैरे बांधलेला असते, त्याच्यावरतून फोन खाली पडला होता, फोन फुटला. आणि तिकडं काही मोबाईलचं दुकान वगैरे काहीच नव्हतं, दाजी सांगत होते, कारण की एका जंगलाच्या भागामध्ये गोडाऊन होतं कामाचं, खूप मोठं मोठं गोडाऊन होतं म्हणतात, त्याची कलरिंग होती. तर त्यामुळे मोबाईल फुटला दाजीचा, मोबाईल दुरुस्त करायला नाही मिळाला, काहीच नाही. आणि त्यामुळे तर म्हणून मग हे बघा दाजी बिमार पण पडले. हाय म्हणा.
हाय.
<laughs> तर आता दाजी आपल्याला सापडले, सापडले म्हणजे मिळाले. तर त्यामुळे मग दाजी बिमार पडले, सर्दी खोकला ताप म्हणजे टायफॉईड झाला दाजीला. आणि मग माझी गलतफहमी खूप मोठी झाली होती की दाजी कुठं गेले काय गेले, विचित्र विचित्र विचार येत होते. सर्वांनी मला म्हटलं होतं की कोणी कोणी म्हणत होतं मामी मामा मामाने दुसरी मामी केली का? कोणी म्हणत होतं काका कोण्या गावाला गेले, कोणी म्हणत होतं काकांनी लग्न केलं का, कोणी काही कोणी काही. बापरे बाप! पण त्यांचे असे विचित्र शब्द ऐकून माझ्या डोक्यामध्ये सुद्धा तेच यायला लागलं होतं. त्यामुळे <laughs> खूप गलतफहमी झाली. मग त्यानंतर मी घरी गेली तर मला सासू सासरे पण बोलले की असं डोक्यामध्ये काही विचार नाही आणायचे, तो खोटा बोलून गेला तुला, काही हरकत नाही. मग त्यांनासुद्धा रागवले सर्वजण की असं खोटं बोलून बाहेरगावला कधी कामाला जायचं नाही, कधी काही कमी जास्त झालं तर घरच्यांना कसं माहीत होणार. चला तर मग आता दाजी घरी आलेले आहेत. दाजींशी तुम्ही सर्वजण भेटले, दाजी आपल्याला परत सापडले, <laughs> हरवले होते तर सापडले पुन्हा एकदा. तर आता शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा दाजी येतील, कारण की सर्वजण म्हणत होते की दाजी शॉर्ट व्हिडिओमध्ये नाही. आणि माझ्या लाईव्हला रेग्युलर येणाऱ्या ललिताताईसुद्धा विचारत होते माझे भाऊ दिसत नाही वगैरे वगैरे. तर बघा सर्वांना सांगत आहे, दाजी, भाऊ, काका, मामा जे काही तुम्ही म्हणत असाल तर आता आलेले आहेत घरी, काही हरकत नाही. तर मलासुद्धा बरं वाटलं, चला जे काही विचार केले डोक्यामध्ये ते खरं नाही झाले. आणि <laughs> कोणाच्याच नशिबात असे विचार आलेले हे खरे झाले नाही पाहिजे. कसं आहे, मुलाबाळांचं शिक्षणाचं नुकसान झालं असतं माझ्या, मी रागारागात आईच्या घरी आली असती तर. त्यामुळे दाजी घरी आले परत. आणि पावसामुळे दाजीचे खूप हाले झाले. आणि सर्व मंडळी जे काही त्यांची मित्रमंडळी 7-8 जण गेले होते ना सोबत, ते सर्वच घरी परत आले. आणि सर्वांना रागवले मग घरचे लोक की इथल्या दूरचं काम असं UP इकडचं तिकडचं इथल्या दूरदूरचं काम कधीच घ्यायचं नाही, आपल्या गावाजवळील आजूबाजूचंच काम घ्यायचं कधी पण. आणि म्हणजे कसं आपण सेफमध्ये राहतो, सुरक्षित राहतो. चला तर मग आजचा माझा ब्लॉग हा पूर्ण बघा, कारण की मी सुद्धा आनंदात आहे. आणि सर्वांना खुशखबर दिली मी की आता दाजी परत आले, दाजी मिळाले, दाजी सापडले. चला तर मग आजचा ब्लॉग बघा आणि लाईक करा.